रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
आंदोलनाच्या भीतीने राज्यातील 2133 बस फेऱ्या रद्द, एसटीचे 75 लाखांचे नुकसान. अमरावतीतील टोळक्यांकडून युवकाचा खून. कोरेगावात उपकार्यकारी अभियंत्यास लाच घेताना पकडले. वसईत गाडीतून लाखो रुपयांची बॅग पळवणारे 3 आरोपींना गुजरातमधून अटक. भिवंडीत गादी कारखान्याला भीषण आग. पुण्यात ड्रगचा कारखाना, 2200 कोटींचे MD जप्त, दिल्लीतही पोलिसांची मोठी कारवाई. सरकारने शब्द पाळला, ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, डॉक्टर बबनराव तायवडे यांचं वक्तव्य. नवी मुंबई महापालिका शाळांत विद्यार्थ्यांची डिजिटल हजेरी. घरकुल योजनेचा लाभ मिळेना, लातूरच्या मोहननगर झोपडपट्टीतील नागरिकांचा मनपासमोर ठिय्या. सगळे सोयऱ्यांबाबत कोणीतरी मुख्यमंत्र्यांना निर्णय घेऊ देत नाही, मनोज जरांगे यांचा गंभीर आरोप. स्वच्छता मोहिमेचा विश्वविक्रम, सांगलीतील निर्धार फाउंडेशनच्या इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्ड करून प्रमाणपत्र. कोयनेत 67 TMC साठा, सांगलीची सिंचन मागणी वाढली. राज्य सरकारच्या निर्णयाविरुद्ध मराठा संघटना रस्त्यावर उतरणार. उद्धव ठाकरे यांनी कोविडच्या काळात फक्त भ्रष्टाचार करण्याचे काम केले, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. सांगलीत मराठा आरक्षण विधेयकाची होळी करत मराठा समाजाचे आंदोलन. राज्यातील 48 जागांपैकी 39 जागांवर महाविकास आघाडीचे एकमत, शरद पवार यांचं वक्तव्य. कायदेशीर आधारावर सगळ्या टेस्ट पूर्ण करत हे मराठा आरक्षण मिळाले, आशिष शेलार यांचं वक्तव्य. कांदा निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत कायम. बुलढाण्यात महाप्रसादातून 500 पेक्षा अधिक जणांना विषबाधा. आजपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात. शब्द दिला शब्द पाळला, कोर्टातही मराठा आरक्षण टिकणारच, मुख्यमंत्री शिंदे यांचं वक्तव्य. न्यायालयाच्या चौकटीत टिकेल असं आरक्षण, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. राज्यात आता 72% आरक्षण, जातीऐवजी वर्गाला लाभ देण्याची सरकारची भूमिका. लातूरमध्ये डोक्यात काठी घालून वृद्ध आईचा केला खून, निर्दयी मुलाला पोलिसांनी केली अटक.